नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ जुलै सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण काल सकाळ साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर कोकण किनारपट्टीला मुंबईपासून ते इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत अतिवृष्टी तर काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील घाटाच्या कोल्हापूरच्या भागामध्ये मुसळधार, सातारा पुण्याच्या घाटाकडे हलका मध्यम पाऊस झाला. सोलापूर धाराशिवमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार, त्यानंतर नांदेड लातूरमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार, अकोला अमरावती बुलढाण्याच्या भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत आणि उर्वरित विदर्भात हलका मध्यम पाऊस झाला आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडासा हलका पाऊस झाला आणि थोडासा अजूनही भाग आहे ज्या ठिकाणी पावसाच्या नोंदी ह्या पाहायला मिळत नाही आहेत. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर मान्सूनचा आज असलेला कमजोर पट्टा हा थोडासा दक्षिणेकडे सरकलेला आहे, जो की राजस्थानमधून इकडे मध्य प्रदेशच्या आसपासहून इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे. आणि हवेची चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये तर सक्रिय आहेच, शिवाय ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनसुद्धा साधारणतः कोल्हापूर, सातारा, कोल्हापूर, सोलापूरच्या आसपासहून या चक्राकार वाऱ्यापर्यंत विस्तारलेला आहे. सोबतच ऑफशोर ट्रफ जी आहे ती सुद्धा सक्रिय झालेली आहे आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर हा कायम आहे. खास करून किनाऱ्याच्या भागांमध्ये जोर आज जास्त आहे घाटापेक्षा आणि मध्य महाराष्ट्रातही पावसाची तीव्रता ही वाढलेली पाहायला मिळते. तुम्ही इकडे पाहू शकता सॅटेलाइट इमेजमध्ये या पट्ट्यामध्ये आज पावसाचे ढग दिसत आहेत, ज्या ठिकाणी सिस्टीम जास्त करून ॲक्टिव्ह आहेत. सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले राज्यात कुठे आहेत तर इकडे गडचिरोली, बीडचा पश्चिम भाग, नगर, सोलापूरचे उत्तर भाग, साताऱ्यातील बहुतांश भाग, पुणे, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याशा रत्नागिरीमध्ये जोरदार पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि रात्रीसुद्धा नव्याने ढग निर्मिती होणार आहे. आणि जे आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये तालुके सांगितले आहेत, जिल्हे सांगितले आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये किंवा त्या तालुक्यांमध्ये रात्री उशिरा पाऊस होण्याची शक्यता ही दाट आहे. अजूनही तुम्हाला तुम्ही म्हणत असाल की उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये किंवा इकडे उत्तरेकडील मराठवाडा, पश्चिमेकडील विदर्भाच्या भागांमध्ये अजूनही पाऊस जास्त सक्रिय झालेला नाही. मात्र रात्री या भागांमध्ये पावसाची थोडीफार शक्यता ही बनताना दिसेल. बाकी या व्यतिरिक्त आपण जर पाहिले की अजून कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे तर या ठिकाणी शिरूर, कासार, आष्टीच्या आसपास, त्याचबरोबर हेच ढग इकडे पाथर्डी, पार राहुरी, नेवासाच्या आसपास सरकतील. जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी, जो की बीडला लागून असलेला भाग असेल. त्यानंतर सोलापूरमध्ये पाहिलं तर माढा, माळशिरसच्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि हेच इकडे फलटण, दहिवडी तसेच साताऱ्यातील बहुतांश भागांमध्ये आज रात्रीसुद्धा मध्यम किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी राहतील. पुण्यात जर पाहिलं तर पुण्याच्या पश्चिमेकडे, पुणे शहरापासून पश्चिमेकडे मुळशीच्या आसपास, हवेलीच्या आसपासच्या भागांमध्ये थोडेफार पावसाचे ढग आहेत. दौंडच्या आसपास थोडेसे पावसाचे ढग आहेत. बारामती, इंदापूरकडे सुद्धा पाऊस झालेला आहे आणि पुरंदरच्याही काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि रात्री पुन्हा एकदा याच्या आसपास थोड्याशा पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये रात्रीसुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. हवामान विभागाने आत्ताच ताज्या अपडेटनुसार असं कळवलेलं आहे की मुंबईमध्ये आजसाठी रेड अलर्ट दिला आणि ऑरेंज अलर्ट दिला होता, त्याचा रेड अलर्ट केला म्हणजे अतिवृष्टी शक्यता मुंबईमध्ये हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या व्यतिरिक्त रत्नागिरीमध्ये खास करून दापोलीच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा आज सकाळपासूनच वाढलेला आहे. अतिशय मुसळधार पाऊस पडतोय, अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी सुख सक्रिय आहे आणि रात्रीसुद्धा रत्नागिरीच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज हा राहील. रायगडमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आज रात्रीसाठी राहतील. त्यानंतर गडचिरोलीमध्ये साधारणतः आपण पाहू शकतो चामोर्शीच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाचा ढग आहे, तो हळूहळू पश्चिमेकडे सरकत त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस येईल. वर्ध्यामध्ये सुद्धा कारंजा, सेलूच्या आसपास पावसाचे ढग आहेत. आणि रात्रीचा अंदाज जर आपण पाहिला तर आज रात्री इकडे धुळे नंदुरबारच्या भागांपासून ते जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालनाचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोल्याच्या भागांमध्ये, वाशिमच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी सुद्धा राहील. मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. त्यानंतर नाशिकच्या पूर्वेकडील तालुक्यांमध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता रात्री उशिरा किंवा मग पहाटे किंवा सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावतीच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. नांदेड, लातूर, धाराशिव, बीडचे पूर्वेकडील भाग किंवा परभणी, हिंगोलीचे भाग असेल या ठिकाणी सुद्धा क्वचित हलक्या मध्यम पावसाच्या सरी आज रात्रीसाठी राहतील. तर इकडे सांगलीच्या भागांमध्ये, कोल्हापूरच्या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस राहतील. सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार, तर अंतर्गत भागांमध्ये हलका मध्यम पाऊस हा आज रात्रीसाठी राहील. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज घेतला तर उद्यासुद्धा राज्यात जो काही मुसळधार पावसाची शक्यता आहे ती कायम राहील. उद्या नंदुरबार, धुळे, नाशिकचे उत्तर किंवा पूर्वेकडील भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यांमध्ये उद्यासुद्धा मुसळधार पावसाची शक्यता तर काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता राहील. बऱ्यापैकी क्षेत्रामध्ये पावसाचा अंदाज हा उद्यासाठी सुद्धा दिसतोय. जर आज रात्री जर का ढगनिर्मिती झालीच नाही तर उद्या मात्र नक्कीच या ठिकाणी आज रात्री जर झालं नाही तरी पण उद्यासुद्धा शक्यता या ठिकाणी पावसाची ही बऱ्यापैकी जास्तच आहे. त्यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. मात्र अंतर्गत भागांमध्ये हा पाऊस हलका मध्यम राहील. सातारा, कोल्हापूरच्या घाटापर्यंत हलका ते मध्यम पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड गडगडाटी पाऊस, मेघगर्जनेचा पाऊस सक्रिय झाला तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी होतील. मात्र सार्वत्रिक मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही. काही ठिकाणी होईल त्या ठिकाणी खूप जोरदार पाऊस होईल, पण एकाच वेळेस सर खूप मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज सध्या तरी उद्यासाठी मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास दिसत नाही. या व्यतिरिक्त पुणे, नगर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर किंवा नाशिकचे थोडेसे काही भाग असेल कुठेतरी थोड्याफार प्रमाणात उद्यासुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. पण सध्या तरी जास्त सार्वत्रिक पावसाचा अंदाज दिसत नाहीये. बदल झाला तर उद्या सकाळच्या अंदाजामध्ये सुद्धा तुम्हाला त्याबाबतच्या अपडेट्स देण्यात येतील. त्यानंतर उद्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी ह्या पाहायला मिळतील.
हा झाला आपला अंदाज. जर आपण हवामान विभागाचे उद्यासाठीचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या पुण्याच्या घाटाकडील भागात, सातारच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर सांगली, सोलापूर, त्यानंतर अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. तसेच अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळ या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. आणि बाकी तुम्ही पाहू शकता की सर्वच राज्यातील जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून अलर्ट्स देण्यात आलेले आहेत. बाकी काय बदल झाला, काय अपडेट असेल तर उद्या सकाळच्या अंदाजामध्ये तुम्हाला कळवण्यात येईल. आणि दररोजचे असेच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.